मंडळी नमस्कार. स्वयंपूर्ण आम्हीच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी आज आली आहे बोरिवलीमध्ये भाटिया हॉलमध्ये ग्राहक पंचायत पेठ नावाचं एक Exhibition सुरू आहे आणि चौदा ऑक्टोबर पर्यंत हे Exhibition सुरू असणार आहे. या Exhibition मध्ये मला भेटला एक मस्त स्टॉल जिथे Pressed Flower Artच्या खूप सुंदर Frames आहेत. आपण वन बाय वन त्यांचं कलेक्शन पाहूया आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेऊया. चला तर मग. नमस्कार अमृता मॅडम.
नमस्कार.
खूपच सुंदर अ, अशा आर्ट Frames तुम्ही बनवलेल्या आहेत. मी तर अगदी इम्प्रेस झाली आणि पहिल्यांदाच मी अशा प्रकारच्या Frames पाहिल्या.
हो,
मला वन बाय वन तुमच्याकडचं कलेक्शन आहे ते पाहायला आवडेल आणि तुमच्या या प्रवासाची सुरुवात कशी झाली ते पण जाणून घ्यायला आवडेल.
नक्की नक्की नक्की. माझ्याकडे ना सगळ्या प्रकारच्या पाना फुलांच्या पासून बनवलेल्या Frames आहेत, छोट्या मोठ्या सगळ्या साईजच्या आहेत.
अच्छा.
हा, तर निसर्गाच्या जवळ जाणं हा एक उद्देश आहे. सगळ्यांना निसर्ग आवडेल या या रीतीने मी Frames तयार केलेल्या आहेत. हे बघा, मॅग्नेट पासून सुरू करूया.
अच्छा.
फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
ओके. आणि ही जी फुलं आहेत ती आपली अ,
ही लिली सारखी फुलं आहेत, खरी पानं फुलं आहेत. हे बघा, आता हे ऑर्किडचं फुल आहे, सुकवलेली आहेत आणि मग सुकवून त्यांना चिटकवून फ्रेम केलेले आहेत, Frames किंवा मॅग्नेट्स केलेले आहेत.
आणि ती सुकवून फ्रेमचा स्वरूप दिलंय.
हा, हे बघा, बघू शकता तुम्ही, बहावाची फुलं आहेत.
वाव.
तामण, आपल्या महाराष्ट्राचं राज्य फुल आहे तामण, त्याचंही फ्रेम आहे.
अच्छा. आणि त्याच्या बॅकग्राऊंडला तुम्ही एक पेपरचा वापर केलेला आहे का?
हा, वेगवेगळे पेपर आहेत. हे Handmade पेपर आहेत, हा प्लेन पेपर आहे. असं Handmade पेपर म्हणजे घरी तयार केलेले वेगवेगळ्या ह्याच्यातले.
Handmade पेपर म्हणजे?
हे बघा, ह्याचं टेक्स्चर वेगळं आहे.
अ, घरी तयार केलेले पेपर म्हणजे तुम्ही
हे बघा, घरी तयार केलेले म्हणजे मिळतात हे बाजारातच, पण साधे. हे बघा, अट्रॅक्टिव्ह दिसले पाहिजेत.
हो हो हो.
असे त्याचं नावच तसं आहे, Handmade पेपर.
ओके.
हा, हे बघा, मोगऱ्याची फुलं,
वाव.
मोगऱ्याच्या फुलांची फ्रेम,
ती कलर संगती पण किती सुंदर दिसतेय.
रंगसंगती, जास्वंद आहे.
वा. म्हणजे कोणी कल्पना पण करणार नाही की फुल सुकल्यानंतर त्याला इतकं सुंदर स्वरूप देता येईल.
हो हो, सुंदर करता येईल. आता हे बघा, ह्या बिया आहेत, अर्जुनाच्या बिया आहेत. तुम्ही सेट म्हणून त्याचा उपयोग करू शकता.
वाव. काहीतरी वेगळं, युनिक आणि घराला पण एक वेगळाच लुक येईल.
वेगळं आहे. हो, मार्केटमध्ये. हो, आता हे गुंज आहे, गुंज आणि त्याच्या शेंगा, गुंजाच्या बिया असतात ना, गुंज आणि त्या शेंगा आहेत. त्याची फ्रेम आहे, बॉक्स फ्रेम.
त्यांची तुम्ही सर्क्युलर रचना केली आहे, गोलाकार.
हा, त्या शेंगा तशाच ठेवल्या, बिया पडून गेल्यावर त्या पण अशा लावल्या, वेगळा आकार तयार झाला आहे असं.
वाव.
त्याचप्रमाणे हे कानातले झुमके असतात त्याप्रमाणे आकार आहे या फ्रेमचा. भाताच्या लोंब्यांपासून हे बनवलेलं असतं आणि हे बकुळीचे देठ आहेत. एखाद्या कानातला झुमका असा सेट असेल असं ते वाटतंय, आकार दिलाय.
तसा तुम्ही त्याला आकार दिलाय. एक मिनिट, आता बोला.
म्हातारीचे केस म्हणतो आपण, लहानपणी पळायचो याच्या मागे, हे मी फ्रेम मध्ये आणलेले.
<laughs> हो. वाव.
हे तुम्ही सर्विंग ट्रे म्हणून पण वापरू शकता आणि ऍज अ फ्रेम म्हणून पण लावता येईल तिला. ऑर्किड्स आहेत, ऑर्किड्स,
ते सुकल्यानंतर सुद्धा तसा रंग राहिलेला आहे का?
रंग राहिलाय. हो हो. त्याचप्रमाणे ही जी फ्रेम आहे, हे तुम्ही बाल्कनीत, पॅसेज मध्ये, कॉरिडॉर मध्ये कुठेही लावू शकता.
वाव.
जिथे उभा पिलर असेल एखादा तिथे तुम्हाला लावता येईल.
याच्यामध्ये कशा कशाचा समावेश केलेला आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते, हे बघा, ह्याच्यामध्ये ही बकुळी आहे, रातराणी आहे, शेवंतीच्या पाकळ्या आहेत.
ओके.
त्याच्यानंतर हे हे रेनट्रीचं फूल आहे.
ओके.
हा, म्हातारीचा कापूस आहे. असे भरपूर याच्यात अशा प्रकारचे डिझाईन्स आहेत.
वाव.
तुम्ही सेट पाहिजे सेट करता येईल तुम्हाला, सिंगल पाहिजे सिंगल घ्या, दोनचा सेट, तीनचा सेट असं असं करता येईल आपल्यावर.
हो, आपल्यावर आहे.
हो, ही तगर आहे, तगरीची पानं आहेत ही.
वाव. आणि त्याला बॉर्डर केली आहे का?
बॉर्डर केली आहे फक्त डिसेन्सी याला. गुलमोहराची शेंग आहे, ही कुसुमची शेंग आहे, फक्त शेंगांच्या.
वाव. आणि त्याच्या मागे जो पाठी पेपर वापरलेला आहे तो कोणता आहे?
Handmade पेपर आहे, Handmade पेपर हा.
सेम.
त्याच्यानंतर ही एक मोठी फ्रेम आहे, फक्त पिंपळाची पानं आहेत.
वाव. ते तुम्ही रचना खूप सुंदर केली आहे, त्याच्यामुळे छान त्याला.
हो, ते असं डिसेंट पण वाटलं पाहिजे, एकदम गॉडी पण नाही दिसलं पाहिजे, असं असं करता आलं पाहिजे.
हो.
त्याचप्रमाणे इथे पण आहेत तशाच फ्रेम्स. हे बघा, चाफ्याची पानं आहेत, त्याला जाळी आली आहे.
अच्छा.
हा, आपल्याला पिंपळ पान माहिती असतं, पण हे आहे. हे जिप्सी आहे, जिप्सीची पानं बुकेमध्ये असतं ना, जिप्सीची फुलं ती आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
कण्हेरची पानं आहेत ही. त्यानंतर या सागाच्या बिया आहेत, सागाचं झाड असतं त्याची फुलं, बिया.
हम्म हम्म हम्म.
ही पण चाफ्याची पानं दाखवते.
सुंदर आहे.
आपण निसर्गाच्या जवळ यावं, कनेक्ट व्हावं, ओळख व्हावी निसर्गाची, हा हेतू आहे यामागे. त्यामुळे तुम्ही वेळ ह्याला दोन तीन महिने जातात साधारण प्रेस व्हायला.
आणि साधारण किती वेळ लागतो एक फ्रेम बनवण्यासाठी?
पाना फुला पुस्तकात ठेवून मी सुकवते आणि त्याच्यानंतर फ्रेम करते, त्यामुळे त्याला वेळ लागतो.
वाव.
पिंपळ पानाचे आहे. त्याच्यानंतर हे हे साधं भेंडीचं पान आहे, किड्याने खाल्लेलं आहे, पण त्याचा आकार बघा किती वेगवेगळा आहे.
त्याला पण तुम्ही फ्रेम मध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे.
त्याला पण फ्रेम मध्ये केलंय. हो हो. लिली आहे, संध्याकाळी फुलते ना, कॉस्मॉस, स्पायडर लिली म्हणतात ह्याला, पांढऱ्या रंगाची ती आहे.
हा हा हा. अच्छा.
ही आहे. त्याच्यानंतर हे पण एक आहे कॉस्मॉसचं फुल,
ही कोणती फुलं आहेत?
कॉस्मॉस तिळाचं फुल म्हणतात ना, ते आहे.
अच्छा.
नंतर हे असं तुम्ही सेट म्हणून पण करू शकता. तामण, तामणचं फुल आहे, सिंगल पाहिजे सिंगल असं सेट करता येईल.
ओके.
त्याच्यानंतर एक मी कवितेच्या रूपात मी लिहिलेलं आहे, कोणाला कविता वगैरे आवडत असेल ना त्यांच्यासाठी हे खास भेट देण्यासाठी तुम्ही हे करू शकता, वापर करू शकता.
वा. ही कविता पण तुमचीच आहे का?
हो, कविता पण मीच केलेली. पपईचं पान आहे ते, त्याच्यावर मी कविता केली.
अरे, किती सुंदर कल्पना आहे.
आणि मुळात म्हणजे या Pressed Flower art कडे कशा काय वळलात?
art. मला पानं फुलं गोळा करून बुके पुस्तकात ठेवायची सवय होती. त्याच्यानंतर मग मी एकदा प्रयत्न करून बघितला की एक ग्रीटिंग कार्ड करून बघूया, आवडेल की नाही. तर दोन तीन जणांना आवडलं.
अच्छा.
मग ग्रीटिंग कार्ड नंतर गाडी पुढे गेली आणि फ्रेम्स करायला लागले.
वाव. आणि किती वर्ष झाली तुमच्या या प्रवासाला?
फ्रेम्स पण आवडायला लागले. पाच सहा वर्ष झाली असतील. पाच सहा वर्ष हो.
पाच सहा वर्ष झाली. आणि कसा ओके आणि क- कसा रिस्पॉन्स मिळतोय?
कोविड नंतरच मी चालू केलं. रिस्पॉन्स ज्यांना जे निसर्गप्रेमी आहेत ना त्यांना हे खूप आवडतं.
नाही, निसर्गप्रेमी आणि कोणालाही म्हणजे ज्याला कलेचा अंग नाहीये त्याला पण हो हो बघितलं तरी खूप मनात भरतात त्या.
हा, आवडतं, म्हणजे ते आवर्जून परत येऊन घेऊन जातात असं. हो, आवडतं. आणि ह्याच्यात काही नाही, म्हणजे सुकलेली पानं फुलंच आहेत, त्यामुळे अं, कोणाचं नुकसान होत नाहीये किंवा बेस्ट फ्रॉम वेस्ट असं होऊ शकतं.
हो, पण त्याला खूप अ, कलात्मकतेने तुम्ही अ, म्हणजे प्रेझेंट केलेलं आहे फ्रेम्स मध्ये.
हो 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 तेच स्किल केलं.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि हा जर व्हिडिओ पाहून कोणाला इच्छा झाली तुमच्याकडच्या फ्रेम्स खरेदी करण्याची तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
हा, माझा नंबर आहे nine eight nine double zero three five seven two seven. तुम्ही नक्की या नंबरवर फोन करून गिफ्ट तुमचे किंवा काय ऑर्डर असेल ती प्लेस करू शकता.
खूप खूप. तर मंडळी, या होत्या अमृता बेंदरकर मॅडम. त्यांचा बियॉन्ड फ्रेम्स नावाचा ब्रँड आहे आणि भन्नाट संकल्पना घेऊन ते आलेले आहेत. खूप सुंदर फ्रेमचं कलेक्शन त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडच्या फ्रेम्स जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. मी नंबर दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.